आणि आता बातम्या पाहूया सविस्तररित्या. मुंबई महापालिकेचा पंचवीस सव्वीस वर्षाचा ऐतिहासिक अर्थसंकल्प सादर झालाय. आतापर्यंतचा सर्वात मोठा अर्थसंकल्प सादर करण्यात आलेला आहे. भूषण गगराणी यांच्याकडून चौऱ्याहत्तर हजार चारशे सत्तावीस हजार कोटींचा अर्थसंकल्प सादर केला गेलाय. गेल्या अर्थसंकल्पाच्या तुलनेमध्ये चौदा पूर्णांक एकोणीस टक्क्यांनी वाढ झालेली आहे. मुंबई महापालिकेचा अर्थसंकल्प भूषण गगराणी यांनी सादर केलेला आहे. ऐतिहासिक अर्थ असाच हा अर्थसंकल्प म्हणावा लागेल, कारण गेल्या काही वर्षामध्ये झाला नव्हता एवढा मोठा रकमेची तरतूद या अर्थसंकल्पामध्ये करण्यात आली आहे. मुंबई महापालिकेच्या अर्थसंकल्पामध्ये काय तरतुदी करण्यात आलेल्या आहेत पाहूयात. मागच्या पाच वर्षामध्ये काय तरतुदी होत्या त्याआधी आपण पाहतोय. दोन हजार वीस एकवीसच्या अर्थसंकल्पामध्ये तेहतीस हजार कोटीची तरतूद करण्यात आली होती. दोन हजार एकवीस बावीसच्या अर्थसंकल्पामध्ये एकोणचाळीस हजार कोटीची तरतूद करण्यात आली होती. दोन हजार बावीस तेवीसच्या बजेटमध्ये पंचेचाळीस हजार नऊशे एकोणपन्नास कोटींची तरतूद करण्यात आली आहे. तर तेवीस चोवीसच्या अर्थसंकल्पामध्ये बावन्न हजार सहाशे एकोणीस कोटींची तरतूद करण्यात आली होती. दोन हजार चोवीस पंचवीसच्या अर्थसंकल्पामध्ये एकोणसाठ हजार नऊशे चौपन्न कोटींची तरतूद करण्यात आली होती. तर आता दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अर्थसंकल्पामध्ये चौऱ्याहत्तर हजार चारशे सत्तावीस कोटींची तरतूद करण्यात आलेली आहे. आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी चेतन किर्दत आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. चेतन, अर्थसंकल्प सादर झालेला आहे आणि ऐतिहासिक अर्थसंकल्प म्हणायला लागेल, कारण खूप मोठ्या रकमेची तरतूद या अर्थसंकल्पामध्ये करण्यात आलेली आहे. कोणकोणत्या योजना मुंबईकरांसाठी आहेत?
जी, आपण पाहिलं तर अगदीच काही काळामध्ये मुंबई महानगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या आहेत त्या येऊ आलेल्या आहेत आणि मुंबई महानगरपालिकेकडून आता याच निवडणुकीला समोर ठेवून एक ऐतिहासिक बजेट जे आहे ते सादर करण्यात आलेलं आहे. खरं तर हे ऐतिहासिक अर्थसंकल्प यासाठी म्हणावा लागेल की आतापर्यंतची जितकी तरतूद करण्यात आली होती त्यामध्ये सर्वाधिक तरतूद जी आहे ती यंदाच्या या अर्थसंकल्पात करण्यात आलेली आहे. तब्बल चौऱ्याहत्तर हजार चारशे सत्तावीस कोटींची जी तरतूद आहे ती खरं तर करण्यात आलेली आहे.
जी
आणि आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणात आता या निधीमधून शिक्षण विभागाला विभागाला देखील निधी जो आहे तो मंजूर करण्यात आलेला आहे. एकूण तीन हजार नऊशे पंचावन्न कोटींचा निधी जो आहे तो शिक्षण विभागाला मंजूर करण्यात आलेला आहे. त्यासोबत बेस्टला एक हजार कोटींची तरतूद करण्यात आली आहे. त्यासोबत अग्निशमन दलासाठी दोनशे एकसष्ट कोटी आहेत. आपत्ती व्यवस्थापन विभागासाठी तीनशे नऊ कोटींची तरतूद करण्यात आलेली आहे. त्यासोबत रस्ते व वाहतूक खात्यासाठी पाच हजार शंभर इतक्या कोटींची तरतूद जी आहे ती करण्यात आलेली आहे. मात्र आपण जर पाहिलं तर कोस्टल रोडसाठी देखील तरतूद होते का हे पाहणं महत्वाचं होतं आणि त्यानंतर या अर्थसंकल्पात कोस्टल रोडसाठी देखील एक मोठी भरीव तरतूद जी आहे ती करण्यात आलेली आहे.
जी
तब्बल चार हजार तीनशे कोटींची तरतूद जी आहे ती कोस्टल रोडसाठी करण्यात आलेली आहे. त्यासोबत गोरेगाव मुलुंड लिंक रोड जो आहे याकरता एकोणीसशे अठ्ठावन्न कोटी रुपयांची तरतूद जी आहे ती करण्यात आलेली आहे.
जी
आपण पाहायचं झालं तर या संपूर्ण आता येत्या निवडणुकीच्या काळामध्ये त्याला समोर ठेवून मुंबई महापालिकेने झोपडपट्टी धारकांना देखील कर जो आहे तो आकारण्यात येणार आहे. झोपडपट्टीतील व्यावसायिक गाळेधारक जे आहेत त्यांना कर लागणार आहे आणि झोपडपट्टीतील गाळेधारकांकडून सुमारे तीनशे पन्नास कोटी इतका महसूल जो आहे तो महानगरपालिकेला अपेक्षित आहे या संपूर्ण कर प्रणालीमधून.
जी
त्यासोबत मुंबई पालिकेत अडीच लाख झोपडपट्ट्या आहेत, त्यातले वीस टक्के झोपडपट्ट्या ज्या आहेत यामध्ये उद्योगधंदे, दुकानं, गोदाम, हॉटेल अशा व्यावसायिक करासाठी वापर केला जातो आणि यामधून आता खरं तर तीनशे पन्नास कोटींची महसूल जे आहे तो एकंदरीत मुंबई महानगरपालिकेला अपेक्षित आहे.
हम्म हम्म
यासोबत शिक्षण विभागाचं जर आपण पाहिलं तर मुंबई महापालिकेच्या विविध वॉर्डमध्ये सीबीएसई बोर्डच्या चार शाळा ज्या आहेत त्या उभारण्यात येणार आहेत. त्यासोबत नर्सरी ते दहावी पर्यंतची शिक्षण जे आहे ते विद्यार्थ्यांसाठी मोठा मोफत जे आहे ते करण्यात आलेलं आहे आणि हा सर्वात मोठा निर्णय जो आहे हा मुंबई महानगरपालिकेने घेतलेला आहे.
हम्म
नर्सरी ते दहावी पर्यंतचे विद्यार्थी आहेत यांना आता मोफत शिक्षण मिळणार आहे. यासोबत गेमिफाईड लर्निंग ॲप या मदतीने विद्यार्थ्यांना गेमिंग सोबत शिक्षण दिलं जाणार आहे.
हम्म
आठवी ते नववीच्या विद्यार्थ्यांसाठी ही योजना जी आहे ती मुंबई महानगरपालिकेकडून राबवण्यात येणार आहे.
जी
त्यासोबत महापालिकेच्या शंभर शाळांमध्ये ऑर्गॅनिक फार्मिंग, किचन गार्डन पद्धतीने मुलांना शेतीविषयक धडे देखील दिले जाणार आहेत. यासोबत स्टेम रोबोटिक्सच्या मदतीने मुलांना रोबोटिक्स आणि रोबोट मेकिंग या विषयाचे ज्ञान दिले जाणार आहे. याकरता वेगळ्या प्रयोगशाळा स्थापन देखील करण्यात येणार असल्याची माहिती जी आहे ती सध्या आता या संपूर्ण अर्थसंकल्पामधून समोर येते.
ठीक आहे चेतन, मात्र महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेचा कणा आपण ज्याला म्हणतोय कृषी विभाग, कृषी विभागासाठी काय तरतुदी करण्यात आलेल्या आहेत आणि दुसरं म्हणजे पर्यटन ज्याला चालना देऊन महाराष्ट्राचा विकास केला जातोय त्याच्यासाठी काय योजना आखण्यात आलेल्या आहेत?
जी, पर्यटन विभागासाठी देखील मोठ्या उपाययोजना ज्या आहेत त्या करण्यात आलेल्या आहेत. मुंबई जर आपण पाहिलं तर राणीची बाग आहे, जगप्रसिद्ध आहे. या राणीच्या बागेचं नवं आकर्षण म्हणून राणीच्या बागेत पेंग्विन असतील, वाघांनंतर जिराफ, झेब्रा तसेच सिंह, जॅगुआर या विदेशी प्राण्या प्रजातीचे प्राणी देखील जे आहेत ते या राणीच्या बागेत आणले जाणार आहेत.
हम्म. जी
त्यासोबत मुंबई शहरातील कोळीवाड्यांच्या विकासासाठी देखील पंचवीस हजार पंचवीस कोटींचा तरतूद जी आहे ती करण्यात आलेली आहे. त्यासोबत संजय गांधी नॅशनल पार्क असेल याच्या जमिनीखालील बोगद्यात वाघाचे शिल्प उभारण्यात उभारले जाणार आहे.
जी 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 जी
त्यासोबत लंडन आयच्या धर्तीवर मुंबई आय उभारले जाणार आहे.
जी
काळा घोडा आणि रिगल जंक्शन परिसराचा विकास केला जाणार आहे, अशी माहिती सध्या या सर्व अर्थसंकल्पातून समोर येते. हे झालं पर्यटन.
जी धन्यवाद चेतन दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.